राष्ट्रवादी कुटुंब एकत्रच राहील रुपाली चाखणकर यांची माहिती अजित पवार सातत्याने एकत्रित येऊन निर्णय घेत आले छगन भुजबळ यांना सोबत घेऊन इथून पुढे आणखीन चांगल्या पद्धतीनं काम करू छगन भुजबळ यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली सुनील तटकरे यांनी सांगितलं की आम्ही छगन भुजबळ यांच्याशी भु बोलू छगन भुजबळ बोलून गेले असतील पण सर्वांनी एकत्र बसून निर्णय घेतले एका कुटुंबामध्ये चार माणसं असतील तर चार बैठका घेतल्या जातात निवडून आलेल्या आमदारांची संख्या मोठी आहे त्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन इथं निर्णय घेतले जातात दोन हजार मध्ये महिला आरक्षण मिळते त्यामुळे नक्कीच मंत्रिमंडळात महिलांची संख्या वाढेल हे पोस्टर कोणी तयार केलं हे मला माहिती नाही अजित पवार राष्ट्रवादीमध्ये एक्केचाळीस आमदार निवडून आलेत अशी कार्टून तयार करून त्यावर चर्चेला वेळ घालवणं योग्य नाही राष्ट्रवादी कुटुंब एकत्रच राहील आजच सकाळी मी समीर भुजबळ यांच्याशी बोलले कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या फोटोला जोडे मारले हे चुकीचं आहे हे समीर भुजबळ यांनी मला बोलून दाखवलं अशा कार्यकर्त्यांना समीर भुजबळ यांनी योग्य ती समज दिली आहे या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आदरणीय भुजबळ साहेब बरोबर आले आणि तेव्हापासून हे सगळे एकत्रित निर्णय घेतात राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तडकरे साहेब आदरणीय प्रफुल्लभाई पटेल आदरणीय दादा भुजबळ साहेब आणि वरिष्ठ नेते हे सातत्याने एकत्रित बसून प्रत्येक घटनेबाबत निर्णय घेत आले यामध्ये आजच सकाळी प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी सविस्तर प्रतिक्रिया अशी आपल्या सगळ्या माध्यमांना दिलेली आहे त्याबद्दल मी फार काही बोलणं उचित ठरणार नाही पण यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांना आम्ही बरोबर घेऊन इथून पुढच्या कालावधीमध्येही चांगल्या पद्धतीचं काम करून प्रत्येकाला घटनेने अधिकार दिलेले आहे आपली नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी ती त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे पण पक्षांनी देखील त्यांची भूमिका मांडलेली आहे त्याच्या भुजबळ साहेबांची नाराजी पक्षाला यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचे समता कार्यकर्ते होते त्यांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ही नाराजी व्यक्त केली पण आपण पाहतोय आज सकाळीच आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की आम्ही भुजबळ साहेबांची चर्चा करू साहेब स्वतः तटकरे साहेब स्वतः हे पंकज भुजबळ असतील त्याचबरोबर समीर भुजबळ असतील त्यांच्या संपर्कात आहे त्यांच्याशी चर्चा करतात आणि दोन दिवसात त्यांच्याबरोबर संपर्कात राहिलेले आहेत त्याच्यामुळे हे सगळे एकत्रितरित्या पर परत आपल्याला काम करताना दिसतात कार्यकर्ते म्हणून उजब्व साहेबांचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचा राग त्यांची नाराजी त्यांच्या भावना या व्यक्त केलेल्या आहेत बहुमत असून सुद्धा एवढा वेळ का लागतो मंत्रिमंडळ व्हायला काही नाराजी मंत्रिमंडळ झालेलं आहे यामध्ये आपण एका कुटुंबामध्ये चार माणसं असेल तरीसुद्धा एखादा निर्णय घेताना आपण चार बैठका घेतो कोणतीही गोष्ट ठरवत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं सगळ्यांचा विचार करणं आणि त्या माध्यमातून निर्णय घेणं हे महत्त्वाचं आहे निवडून आलेल्या आमदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन निर्णय घेणं यासाठी खऱ्या अर्थानं इतका कालावधी लागतो आहे पण निर्णय होतात आणि संख्या मोठी असल्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन चर्चा करणं आणि निर्णयापर्यंत पोहचणं अजून किती दिवस जातील प्रत्यक्ष यामध्ये आपण पाहतोय या, या संदर्भात दररोज चर्चा होताना आपल्या समोर दिसतीये आणि या चर्चेमधून लवकर निष्कशी माहिती म्हणून पंचेचाळीस मध्ये फक्त चार महिला आहेत दोन राज्यमंत्री दोघ आहे महिलावर अन्याय वाटत नाही आपल्याला गेल्या टर्म मध्ये मंत्रिमंडळामध्ये एकच महिला होती यावेळेस तीन महिला वाढलेल्या आहेत समाधानाची गोष्ट आहे पुढच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छेने अजून महिलांची संख्या वाढेल दोन हजार मध्ये आरक्षण मिळत आहे त्यावेळेस अजून महिलांची संख्या वाढलेली असेल आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये महिला प्रतिनिधित्व करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपल्या पुरुषांचाही पाठिंबा पक्षाध्यक्षच घेतात इतर काय उपयोग मला असं वाटत नाही कदाचित साहेब बोलताना बोलून गेले असतील पण आतापर्यंत सगळ्या निर्णयामध्ये सगळे एकत्र बसून निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयाच्या निकषापर्यंत आपण सगळेजण पाहतो की पोचलेले आहे त्याच्यामुळे एक भावना त्या निमित्ताने त्यांनी व्यक्त केली असेल पण कायम भुजबळ साहेब हे आदरणीय दादा साहेब प्रफुल्लबाई मुश्रीफ साहेब असतील वळसे पाटील साहेब असतील या सगळ्यांमध्ये बसून या सगळ्यांनी निर्णय घेतले एक पोस्टर व्हायरल होतं त्याच्यामध्ये असं म्हटलंय की भुजबळचे पाटील उपस्थित दाखवलेलं आहे त्यामध्ये तटकरे साहेब प्रफुल्ल पाटील आणि अजित पवार असं तीन दाखवले फायरलमध्ये हे पोस्टर कोणी पोस्ट केलंय तुम्हाला माहीत नाही मला माहीत नाही त्याच्यामुळं इतक्या मोठ्या साडे तेरा कोटी जनतेमध्ये कोणीतरी ते तयार करणं आणि त्याच्यावरती आपण चर्चा करणं हे बरोबर नाही कारण की हा पक्ष इ इत, एक्केचाळीस आमदार निवडून आले आदरणीय भुजबळसाहेबांचं वलय मोठ्या प्रमाणातलं आहे आणि अशा पद्धतीने कोणीतरी एक विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने असे कार्टून तयार करणं आणि तुम्हाला मला चर्चेला <laughs> त्याच्यासाठी आपण वेळ घालवणं हे मला फारसं बरोबर वाटत नाही त्याच्यामुळे एकत्रित्या इथून पुढे सगळे तुम्हाला दिसतील आणि शेवटी कुटुंब हो हो आहे पक्ष हा एक कुटुंब आहे कुटुंबामध्ये मतभेद होत असतात विचारांचा मतप्रवाह थोडा वेगळा असतो पण संपूर्ण कुटुंब एकत्र काम करताना तुम्हाला दिसेल आणि आपल्या घरात सुद्धा होत त्याच्यामुळे आणि चर्चा व्हावी मतांचा प्रवाह प्रत्येकाचा वेगवेगळा असतो पण तो एकत्र घेऊन जाण्याची ताकद ही आदरणीय दादा आणि इतरांमध्ये आहे त्याच्यामुळे सगळे तुम्हाला एकत्र मॅडम माजी मुख्यमंत्री मॅडम माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटले काय वेगळे समीकरण होऊ शकतात राजकारणामध्ये माजी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही आपल्याला उद्धव ठाकरे साहेब चांगल्या पद्धतीचं उत्तर देतील काढू का समता पक्ष म्हणून आज सकाळीच मी समीर भाऊ भुजबळांशी बोलले ते अतिशय सकारात्मक आणि चांगल्या पद्धतीने आमची चर्चा झाली आणि त्यांनी काही सांगितलं की ज्या पद्धतीने समतेचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यांनी तसं आक्रमक होऊ नये म्हणून मी स्वतः आव्हान करतोय आम्ही फोन करून सांगतोय की ही आक्रमकता बरोबर नाही किंवा ज्या पद्धतीने दादांच्या पोस्टरला जोडे मारले होते ते सुद्धा चुकीचं आहे हे सुद्धा समीर दादानी स्वतः मला सांगितलं त्याच्यामुळे कार्यकर्ता हा नेत्यासाठी आक्रमक होतो पण कधीकधी तो चुकीच्या पद्धतीने होतो त्याला आवर घालण्याचं काम हे समीर भाऊंनी केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आदरणीय भुजबळ साहेबांनी घेतलेली भूमिका आणि यामध्ये भुजबळ साहेबांनी आणि समीर दादांनी सुद्धा सांगितलंय की कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करू नका शेवटी भावना व्यक्त करणं आणि मग ते आंदोलन असो किंवा मोर्चा असो या माध्यमातून नाराजी व्यक्त करणं हे त्या कार्यकर्त्यांनी केले पण काही कार्यकर्त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे त्यांना समज ही समीरदादा भुजबळांनी दिलेली आहे धन्यवाद